बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
धुळेच्या शासकीय विश्रामगृहात सापडलेल्या तब्बल एक पॉईंट चौऱ्याऐंशी कोटींच्या रोकडीतून राज्याच्या राजकारणात नवा भूकंप झाला आहे. एकनाथ शिंदे गटाचे आमदार व विधिमंडळ अंदाज समितीचे अध्यक्ष अर्जुन खोतकर यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांच्या नावावर बुक असलेल्या खोलीतून पोलिसांनी ही रोकड जप्त केली. आता या प्रकरणात मोठी कारवाई करत पोलिसांनी किशोर पाटील व इतरांवर गुन्हा दाखल केला आहे. त्याचबरोबर सदर प्रकरणाचा तपास प्राप्तिकर विभागाकडे सोपविण्यात आला आहे. शिवसेना नेते संजय राऊत यांनी धुळे जिल्ह्याचा दौरा देखील केला आहे आणि त्यांनी या खोरीची पाहणी केली. या कारवाईनंतर अर्जुन खोतकर यांच्यावरही संशयाचे सावट कडक झाले आहे. विरोधी पक्षांकडून आणि जनतेकडून या दौऱ्यामागे भ्रष्टाचाराची सुपारी यंत्रणा कार्यरत असल्याचा आरोप होत आहे. माजी आमदार अनिल गोटे यांनीच हे प्रकरण सर्वप्रथम उघडकीस आणले असून त्यांनी या कॅशचा उद्देश अंदाज समितीच्या सदस्यांना वाटप करण्याचा धक्कादायक आरोप केला आहे. त्यांच्या मते या दौऱ्यासाठी कंत्राटदारांकडून पाच कोटीपेक्षा अधिकची रक्कम जमा करण्यात आली होती. तर संजय राऊत यांनी या प्रकरणात आरोप करताना म्हटले आहे की पंधरा कोटी रुपयांचे टार्गेट ठरवण्यात आले होते. विश्रामगृहातील कक्ष क्रमांक एकशे दोन दिनांक पंधरा ते एकवीस मे दरम्यान आरक्षित होता. गोटेंनी केलेल्या सततच्या पाठपुराव्यानंतर आणि पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना सादर करण्यात आलेल्या तपास अहवालानंतर अखेर किशोर पाटील व इतरांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान आमदार खोतकर यांनी आपण या प्रकरणाशी संबंधित नसल्याचे स्पष्ट केले आहे. दौऱ्यादरम्यान आपण विश्रामगृहातही गेलो नव्हतो असे त्यांचे म्हणणे आहे. या प्रकरणामुळे महाराष्ट्रातील विधिमंडळ समित्यांवरील जनतेचा विश्वास डळमळीत झाला आहे. अंदाज समितीसारख्या महत्त्वाच्या समितीच्या दौऱ्यामागे असा सुविधा शुल्क घेण्याचा आरोप होणे म्हणजे राजकारण आणि प्रशासनाची अधपतनाची परिसीमा असल्याचे मत सामाजिक कार्यकर्त्यांकडून व्यक्त होत आहे. धुळे जिल्ह्यातील विश्रामगृह हा ठेकेदारांच्या सौदेबाजीचा अड्डा ठरत असल्याचे यावरून स्पष्ट होते. प्रशासन, अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि कंत्राटदार यांचे संगनमत हे जनतेच्या पैशांचा खुलेआम वापर करणारे एक गुन्हेगारी रिंगण तयार करत आहे. या प्रकरणाचा तपास केवळ पोलीस पातळीवरच नव्हे तर सीबीआय व ईडीसारख्या स्वतंत्र संस्थांकडून होणे आवश्यक आहे. तसेच यामध्ये सामील असलेल्या सर्वांची जबाबदारी निश्चित करून कडक कारवाई केली गेली पाहिजे. अन्यथा सत्ताधाऱ्यांची समिती म्हणजे सरकारी पैशांच्या लुटीचे लायसन्स असा संदेश समाजात खोलवर रुजेल. विरोधी पक्षांचा दबाव, आमदार अनिल गोटे यांचा पाठपुरावा आणि परिस्थितीजन्य पुरावे या सर्वांच्या आधारे आताच हा गुन्हा जरी दाखल झाला असला तरी या प्रकरणाला तडीस नेईपर्यंत मी शांत बसणार नाही असा इशारा अनिल गोटे यांनी दिला आहे.